Audio Jungle. Audio Jungle.
बुलढाण्यातुन आंतरराष्ट्रीय दर्जाचे योगा खेळाडू निर्माण व्हावेत, आमदार संजय गायकवाड. बुलढाणा जिल्हा योगासन स्पर्धेचे थाटात उद्घाटन संपन्न. योग ही आपली अतिप्राचीन संस्कृती आहे. योगा म्हणजे कुठल्याही रोगाला आपल्या शरीरात प्रवेश न करून देणे. योगामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. योगा आता आंतरराष्ट्रीय खेळ आहे. योगासाठी बुलढाणा शहरात एक कोटी रुपयाची सुसज्ज इमारत बांधून तयार आहे. लवकरच तेथे योगाच्या ॲक्टिव्हिटी सुरू होणार आहेत. हुतात्मा गोरे स्मारक परिसरात एक योगा हॉल बांधून तयार आहे. या सुविधांचा लाभ घेऊन बुलढाणेकरांनी आपले आरोग्य सुदृढ करावे. भविष्यात योगाच्या राष्ट्रीय स्पर्धा, राज्य स्पर्धा बुलढाण्यात घ्याव्यात, त्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा जिल्हा योगासन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दिले. पुढे बोलताना आमदार गायकवाड म्हणाले की, बुलढाणा शहराचा सर्वांगीण विकास हेच ध्येय ठेवून सातत्याने बुलढाणा शहरात विविध विकास कामे सुरू आहेत. आयुष्यात खेळाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच जाणीवेने बुलढाणा शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाच्या सुविधा सगळ्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. बुलढाणा शहरातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी हा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी शशिकांत बाबर, डॉक्टर गजेंद्र निकम यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना डॉक्टर वैशाली निकम यांनी स्पर्धेच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षितिज निकम यांनी केले. संतुलन योगा केंद्र या ठिकाणी आयोजित योगासन स्पर्धेत विविध वयोगटातील महिला व पुरुष संघांनी आपला सहभाग नोंदविला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून संजय गायकवाड यांनी जिल्हास्तरीय योगा स्पर्धेचे उद्घाटन केले. याप्रसंगी संतुलन योगा केंद्राच्या बालयोगिनी योग नृत्य सादर केले, तर क्षितिज निकम यांनी आर्टिस्टिक परफॉर्मन्स सादर करून दाद मिळवली.
काळात डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी अनेक साधनं आहेत, परंतु फोकस करण्यासाठी किंवा एकाग्र होण्यासाठी फार कमी साधनं आहेत आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा आहे योग.
आता मी बघितलं योगाचे प्रकार, तर ते बघून मी स्वतःच प्रेरित झालेलो आहे की योगा खरंच आपल्यासाठी आवश्यक आहे आणि तो केला पाहिजे.
योगा म्हणजे कुठल्याही रोगाला आपल्या शरीरामध्ये प्रवेश न मिळू देणं, याच्याकरता योगाच्या माध्यमातून परिपूर्ण तयार झालेलं शरीर म्हणजे योगा.